नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, हा बहावा आज मॉर्निंग वॉकला जात असताना हा सुंदर वृक्ष नजरेला पडला. बहावा हा निसर्गातील अतिशय सुंदर वृक्ष आहे. फुलांच्या सोनेरी रंगामुळे हा वृक्ष गोल्डन शॉवर ट्री म्हणून ओळखला जातो. असं म्हणतात, बहावा ज्या दिवशी बहरतो त्या दिवसापासून 60 दिवसांनी मान्सूनचा पहिला पाऊस पडतो. Nature इंडिकेटर अशी या वृक्षाची ओळख आहे. रखरखत्या उन्हामध्ये अगदी पाहणाऱ्याला पण वेड लागेल अशा पिवळ्या धम्म रंगाची फुलं याला असतात. हा वृक्ष साधारणतः 25 ते 30 फूट उंच वाढतो. हिवाळ्यात या वृक्षाची पानगळ होऊन संपूर्ण झाडावर फक्त नळीदार काळ्या शेंगा दिसतात. उन्हाळ्यात या वृक्षाचे सौंदर्य बघण्यासारखे असते. याला झुपकेदार खाली लोंबणारे फुलोरे येतात. कानात घालणारे अलंकारसुद्धा झुपकेदार असल्याने या वृक्षाला कर्णीकार नावाने सुद्धा ओळखलं जातं. या झाडाच्या फुलांना कडसर मंद मात्र हवाहवासा सुगंध येतो. फुलांमध्ये मुबलक पुष्परस असल्याने विविध भुंगे आणि कीटक या वृक्षांच्या भोवती पिंगा घालत असतात. वृक्षांना येणाऱ्या बियांचे चूर्ण हे चर्मरोगावर रामबाण इलाज आहे. मधुमेहावर देखील या वृक्षांच्या बियांचं चूर्ण उत्तम औषध आहे. या वृक्षाची साल घशातील गाठीसाठी उपयुक्त असते. प्राणी या वृक्षाला लागणाऱ्या शेंगा खातात, त्यामुळे या प्राण्यांच्या पोटाला विकारांपासून आराम मिळतो. लाकूडही फायदेशीर आहे. हे लाकूड मजबूत आणि चांगल्या दर्जाचे असते. बैलगाड्या, होड्या, शेतीची अवजारं, शोभेच्या वस्तू, मूर्ती बनवण्यासाठी या लाकडाचा उपयोग केला जातो. Thank you.